ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो श्रावण म्हणजे व्रत वैकल्यांचा सण म्हणून त्याची हिंदू धर्मात ओळख आहे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवांची मनोभावी पूजा शिवभक्त करतात श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण केलं जातं त्याचबरोबर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवभक्त महादेवांना शिवामूठ अर्पण करतात ही शिवामूठ म्हणजे नक्की काय तर ही श्रावणामध्ये का वाहतात तसेच याची कथा काय आहे तर तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका तसेच या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच व्हिडिओ जर आवडला तर मित्रपरिवारासोबत शेअर करा शिवामूठ म्हणजे नैवेद्याच्या स्वरूपात महादेवाला अर्पण करण्यात येणाऱ्या धान्यांची मूठ त्याला शिवामूट असं म्हणतात श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांना अर्पण करतात श्रावण महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते कारण हा महिना शिवभक्तीचा महिना मानला जातो या महिन्यात भगवान शिव कैलासावर वास्तव्याला आलेले असतात असे मानले जाते म्हणून भक्त शिवामूट वाहून त्यांचं स्वागत करतात श्रावण महिना हा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे त्यामुळे शिवभक्त श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महा आराधना भगवान महादेवांची शिवामोठ मध्ये सहसा पाच किंवा सात धान्यांचा सा समावेश असतो हे धान्य पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते पृथ्वी जल तेज वायू आणि आकाश ही तत्वे संतुलित राहावी तसेच संपूर्ण सृष्टीचे पालन हा। हे ब्रह्मा विष्णू आणि महादेव आहेत त्यामुळे त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून मोठ ही अर्पण केली जाते तसेच श्रावण महिन्यात पावसाळा असतो आणि शेतकऱ्यांनी नुकतीच पेरणी केलेली असते शेतीची भरभराट व्हावी आणि पीक चांगलं यावं अशा भावनेने भक्त शिवामोठ वाहतात प्रत्येक धान्याचे विशिष्ट गुणधर्म असतात उदाहरणार्थ मूग हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं उडीद हे बलवर्धक मानलं जातं त्यामुळे ही अर्पण विधी आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त ठरते निसर्ग आपल्याला कायमच भरभरून देत असतो पृथ्वीवरील सर्व सजीवांच्या निरोगी आरोग्यासाठी निसर्ग कायमच जे उत्तम आहे ते देण्याचं काम करतो त्यामुळे त्याला धन्यवाद देण्यासाठी वाहण्यात येते दे निसर्गाप्रती कृतज्ञ असणं असा त्याचा अर्थ होतो शिवामूट म्हणजे अहंकाराचा त्याग समर्पण कृतज्ञता आणि शुद्ध भावनेने परमेश्वराला केलेलं समर्पण आहे असं अध्यात्म सांगतं हिंदू धर्मानुसार श्रावणात पृथ्वीवर महादेवांचं वास्तव्य असतं त्यामुळे महादेवांना शिवामूठ अर्पण करणं अधिक प्रभावी ठरत महादेवाची आराधना केल्याने भक्तांना सकारात्मक ऊर्जा आणि आंतरिक शांतता देखील लाभते आता या व्हिडिओमध्ये आपण दोन कथा जाणून घेणार आहोत एक कहाणी सोमवारची आणि दुसरी शिवामुठीची तर पहिल्यांदी कहाणी सोमवारची शिवामुठीची जाणून घेऊया आठपाट नगर होत तिथे एक राजा होता राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या नाव तो चांगला नावडती जेवायला उष्ट नेसायला जाड भरड राहायला गुरांचं भेट दिलं गुराख्यांचं काम दिलं पुढं श्रावण मासाला पहिला सोमवार आला ती राणी गेली नागकन्या देवकन्यांची कन्या, भेट झाली त्यांना विचारलं बाई बाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो शिवामोठ वाहतो त्यानं काय होतं भ्रताराची भक्ती होते इच्छित कार्य सिद्धीस जातं मुलं बाळ होतात नावडती माणसं आवडती होतात वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते मग त्यांनी तू कोणाची कोण मी सोन नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या नावट्टी म्हणाली काय गो बाळ आम्ही मुठीचा वसा वसतो त्या वशाला काय करावं मूठ चिमूट तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फूल घ्यावं दोन बेलाची पानं घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवामोट ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती करे देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपवास करावा उष्टमाष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपवास नाही निभावला तर दूध प्यावा संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा करा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्या सोमवारी तीळ तिसऱ्यास मूग चौथ्यात जग आणि पाचवा आला तर सातू शिवामोठी करता जावे पहिल्या सोमवारी सोमवारी साहित्य कन्या आणि दुसऱ्या घरून आणायला सांगितलं त्या दिवशी हिन मनोभावे पूजा केली संपूर्ण दिवस उपवास केला जावानंदानी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गायीला घातलं शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिले पुढे दुसऱ्या सोमवाराला नावटीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं उडा रानात जाऊन नाक कने बरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठी शिवरा देवा सासू सासरे दिरा भावा नंद जावा भ्रतारा नावडते आहे ती आवडती कर देवा असे म्हणून संपूर्ण दिवस उपवास केला शंकरांना बेल वाहिला दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं तुझा देव कुठे आहे नावट्टीनं ना जवाब दिला माझा देव फार लांब आहे वाट कठीण आहे काटे कुठे आहेत साप वाघ आहेत तिथं माझा देव आहे पुढे तिसऱ्या सोमवार आला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागं चालली तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली नावड तिला रोजचा सराव होता तिला काही वाटला नाही यांना काटेकुटे पुष्कळ लागले नावडतीची दया आली आजपर्यंत राणात कशी येत असेल कोण जाणे नावड तिला चिंता पडली देवाची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नाग कन्या देवकन्या यास वर्तमान देऊ सुवर्णाचं झालं रत्नजडिताचे खांब झाले हंड्या झुंबरा लागली स्वयंभू महादेवाची पिंड झाली सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावडती पूजा करू लागली गंध फूल वाहू लागली नंतर घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंद जावा भ्रता नावडती आहे ती आवडती कर देवा असे म्हणून शिवाला वाहिले राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढलं तिला दागिने दिले खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली अदृश्य राजा परत आला माझं अदृश्यगोट देवडी राहिलं देवळाकडे आणायला गेला तो तिथं देऊळ आहे तिथं केलेली पूजा आहे जवळ खुंटीवर आहे तेव्हा विचारलं हे असं कसं झालं माझा गरीबाचा हाच देव मी देवाची प्रार्थना केली त्यानं तुम्हाला दर्शन दिलं सुनीमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली नावडती होती ती आवडती झाली जसा तिला शंका प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो कहाणी सोमवारची आठपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्याला चार बायका होत्या राजानं एकेकीला -एक, एक एक काम वाटून दिलं पहिलीला दूध दुबत्याचं काम सांगितलं दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं चौथीला आपली सेवा करण्यास सांगितली अशी कामं वाटून दिली असं बरेच दिवस चाललं पुढं बायका बायकान भांडणं लागली एक म्हणे तूच काम मुलाबाळांचं करावंस दुदुपट्याचं का करू नये दुसरी म्हणे हिनंच का राजाची सेवा करावी आणि आम्ही का करू नये तिसरी म्हणे मीच का स्वयंपाकीन बाई व्हावी अशी आपली चौघींची म्हणणं लागली हे एके दिवशी राजाच्या कानी गेलं राजाचं मन हे शांत झालं नाराज झालं मुग चिंताक्रांत झालं तसाच उठला कचेरीत गेल्या इतक्या तिथं वसिष्ठ ऋषी आले राजानं त्यांना नमस्कार केला बसायला आसन दिलं वसिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं चिंताक्रांत दिसलं वसिष्ठांनी कारण पुसलं राजानं सांगितलं ऋषी व राजा उठले राणीच्या महाली गेले चारही राण्यांना एक ठाई हाक मारली भांडणाचं कारण पुसलं राण्याने सांगितलं पहिली म्हणाली मीच का असं करावं दुसरी म्हणाली मीच का असं करावं अशी आपली चौघींनी कारण सांगितली राजा म्हणाला मला आपली यांना हीच कामं सांगावीशी वाटतात तेव्हा वसिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली भांडणाचं कारण शोधून काढलं नंतर ते पहिल्या राणीकडे वाले तिला म्हणाले अगं अगं तुला दूध दुपट्याचं काम सांगितलं आहे ना ती म्हणाली हो तर मग एक आता तू आदल्या जन्मी गाय होतीस राणात नेहमी चरत असत तिथं जवळच एक शिवलिंग होतं भर दोन प्रहरी त्या जवळ तू दुधाच्या धारा धरीस त्यावर अभिषेक देखील करीत त्यामुळे तुला हा जन्म आला राजाची राणी झालीस पण गेल्या जन्मीचं व्रत हे अपुरं राहिलं ते पुरं करावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली त्यानं ती तुला सांगितली ती तू मान्य कर नवराज मनी शंकर धर जसं तो सांगेल तशी तू वाघ म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील असा ऋषीने आशीर्वाद दिला राणीनं त्यांना नमस्कार केला भांडणं सोडून दिली सुखासमाधानानं वागू लागली पुढं काय झालं ऋषी दुसऱ्या राणीकडे वळाले तिला विचारलं तू का गं बांधतेस ती म्हणाली मीच का स्वयंपाकीन व्हावा याचं मला कारण सांगा ऋषीने अंतर्ध्यान लावलं कारण शोधून काढलं ते म्हणाले बाई बाई, आदल्या जन्मी तू ये गरीब ब्राह्मणाची बायको होतीस कोरांना मागत असत तेव्हा दर सोमवारी उपवास करीत भिक्षेला जात पाचच घरी कोरांना मागत त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवी ही भक्ती देवाला आवडली त्यानं तुला राजाची राणी केली राजाने तुला हे काम लावून दिलं ते तू मान्य कर सगळ्यांना जेवू घाल सगळ्यांचाच आत्मा थंड कर म्हणजे तुझं व्रत पुरं होईल मनोभावे राजाची सेवा कर म्हणजे ती शंकरास पावील अन तुला कैलास लावेल असा तिला आशीर्वाद दिला राणीनं ऐकलं व ती सुखा समाधानानं वागू लागली राणीकडे वाले भांडणाचं कारण विचारलं राणीनं सांगितलं ऋषीने अंतर धान लावले पूर्वजन्मीची हकीकत जाणली राणीला म्हणाले आदल्या जन्मी तू वांदरी होतीस दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकरांना अर्पण करीत स्वतः आपण उपवास करत म्हणून तुला राजाची राणी केली तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुला दिली राजाने ती तुला सांभाळायला लावली ती तू आनंदाने सांभाळ सुखाने वाग यातच तुझं कल्याण होईल तुला शंकर प्रसन्न होईल असा तिला आशीर्वाद दिला राणीनं नमस्कार केला व सुखानं वागू लागली पुढं काय झालं ऋषी चौथ्या राणीकडे वळाले तिला भांडण्याचं विचारलं तिनं सांगितलं ऋषी म्हणाले आदल्या तू घार होतीस आभाळात तू उडत होतीस खाली एक शिवलिंग होतं भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरीस म्हणून तुला शंका प्रसन्न झाला राजाची राणी केली आणि छप्पर पलंगावर बसवली असं त्यानं तुला सुख दिलं तसं तू राजाला दे म्हणजे तुझं कल्याण होईल असा आशीर्वाद दिला ऋषीने चार राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं राजाला आनंदी केलं व आपण तिथून निघून गेला पुढे सगळ्या राण्या आनंदानं वागू लागल्या तशा तुम्ही वागा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी ही संपूर्ण हो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर मित्र मित्रपरिवारासोबत शेअर करा चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद